झारखंडमधील बाकोरा स्टील सिटीबद्दल माहिती आहे का तुम्हाला? ही एम आय डी सी, ज्या एम आय डी सीमध्ये स्टील बनवण्याचे खूप मोठे मोठे प्लॅन्ट आहेत. ही जर एम आय डी सी तुम्हाला माहीत असेल तर या एम आय डी सीला जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये एक धरण आहे बघा, ज्या धरणाला सेक्टर नाईन धरण असं सुद्धा म्हणतात किंवा गागरा धरण असं सुद्धा म्हणतात. आता या धरणाबद्दल जर तुम्ही ऐकलं असेल तर तुम्ही बरेच वेळेस या धरणाबद्दल काही गोष्टीसुद्धा ऐकल्या असतील की या धरणावर काही अशा अकल्पनीय गोष्टी घडतात की ज्याचा माणूस विचारही करू शकत नाही. आणि आज याच धरणावर घडलेली एक सत्य घटना मी तुमच्यासाठी घेऊन आलोय, जे की तुकाराम या माणसासोबत घडलेली आहे. आता जो तुकाराम आहे ना, तो या स्टील सिटीमध्ये काम करणारा एक व्यक्ती आहे. त्याची शिफ्ट आठवड्याला बदलत राहते, कधी दिवसा तर कधी संध्याकाळी. म्हणजे एक आठवडाभर दिवसाची शिफ्ट, दिवसाची जॉब आणि एक आठवडाभर संध्याकाळची शिफ्ट, अशा प्रकारे त्या तुकारामची तिथं जॉब असते. आता तो रेग्युलरप्रमाणे त्याच्या जॉबवर जात असतो, येत असतो, जात असतो, येत असतो आणि रेग्युलरप्रमाणे त्याच्या शिफ्टासुद्धा बदलत असतात. आता रेग्युलरप्रमाणेच त्याची यावेळेसुद्धा शिफ्ट बदलली, त्याची शिफ्ट लागली संध्याकाळची. एक दोन दिवस तो कामावर जातो. कामावर गेल्याच्या नंतर त्याला अचानक त्याच्या घरून फोन येतो रात्री बारा साडेबारा वाजता. त्याच्या मुलीची तब्येत थोडी बिघडायला लागते की तुम्ही लवकर घरी या, हिला दवाखान्यात न्यावं लागेल. असं म्हणल्याच्या नंतर तुकाराम आपल्या सुपरवायझरला बोलतो आणि घराकडं निघतो. आता तिथून जी त्याची रूम होती ती थोडी अंतरावर होती आणि तुकारामकडं त्याची मोटरसायकलसुद्धा होती आणि जो रस्ता होता तो त्याच धरणावरून जाण्या येण्याचा रस्ता होता, गागरा धरण किंवा सेक्टर नाईन धरण. आता तुकाराम आपल्या सुपरवायझरला बोलून तो संध्याकाळी साडेबाराच्या एकच्या दरम्यान आपल्या कंपनीमधून बाहेर निघतो, आपली गाडी घेतो आणि घराकडं जाण्यास निघतो. जसं ते धरण लागलं तसं त्याला एक बाई अंगावर पांढऱ्या कलरची साडी घातलेली, हातामध्ये भल्या मोठ्या बांगड्या, तिच्या एका हातामध्ये सूटकेस आणि एक हात असा लांब करून स्पष्टपणे दिसू लागलं की ती बाई याला लिफ्ट मागू लागली. आता याने तिच्याजवळ गाडी तर थांबवली नाही, पण याच्या गाडीची जी स्पीड होती ना ती खूप हळू केली. याने बघण्याचा प्रयत्न केला की ही बाई आहे कोण जी की इतक्या रात्री या धरणावर एकली उभी राहिली आहे. ना हिचा सोबत नवरा आहे, ना मुलगा आहे, ना दुसरा कोणताही व्यक्ती आहे, फक्त ही बाई. हिच्या डोक्यावर खूप मोठा पदर होता आणि तो पूर्ण साडी पांढऱ्या कलरचीच होती.
याच्या मनामध्ये थोडंफार काळसर उमटलं तुकारामच्या मनामध्ये, कारण की एवढ्या संध्याकाळी कोणती बाई रस्त्यावर उभी राहणं शक्य नाहीये आणि ते पण तिच्या हातामध्ये बॅग होती. आता तुकाराम आपली हळूहळू गाडी तिच्या जवळून नेत होता आणि तिचा चेहरा बघण्याचा फुल प्रयत्न करत होता आणि तुकारामला तिचा चेहरा दिसला. सुरुवातीला तर तुकारामला फक्त तिचे होटच दिसले, जे की पूर्णपणे लाल होते, पूर्ण लाल लिपस्टिकने रंगवलेले होतं. आणि नंतर लक्ष देऊन थोडंसं बघितलं तर तिला डोळेही नव्हते आणि नाकही नव्हतं, भुवाळ्यावर केसही नव्हते. असं समजा की जे चेहरा होता त्या बाईचा पूर्णपणे क्लीन चेहरा होता, एक नाकही नव्हतं, डोळेही नव्हते, भुवाळेही नव्हते आणि काहीच नव्हतं. फक्त तिच्या चेहऱ्यावर तिचे होटच होते आणि त्या होटांना लाल भडक लिपस्टिक लावल्यासारखी होती. आणि जसा तुकाराम तिच्याकडे असा वाकून बघण्याचा प्रयत्न करू लागला तशी ती बाई हसली, स्माईल केली आणि स्माईल केल्याच्या नंतर तिचे आणि दार दात तुकारामला दिसले. तुकारामला समजलं की ही बाई कोणती माणूस नाहीये, ही जी पण आहे ना ही खूप वेगळी शक्ती आहे, वाईट शक्ती आहे. म्हणून तुकारामने मागं न पाहता, आरशातही न पाहता गाडी जितक्या जोरात पळवता येईल तितक्या जोरात पळवली आणि आपल्या घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर घरी सगळ्यांना सांगितलं की माझ्यासोबत असं असं घडलेलं आहे आणि मी ती बाई तिथं बघितलेली आहे. सगळ्यांनी तुकारामची नजर वगैरे उतरवली आणि त्याला देवाचं दर्शन वगैरे करायला लावला, त्याचा अंगारा वगैरे लावला तुकारामला. आणि त्यावेळेस तुकाराम आपल्या मुलीला घेऊन दवाखान्यामध्ये गेला, दवाखाना केला आणि परत ते आपल्या घरी आले. घरी आल्याच्या नंतर दोन चार दिवस तसेच जातात आणि दोन चार दिवस गेल्याच्या नंतर अचानक, सॉरी दोन चार दिवस म्हणतोय मी, एक आठवडा, जो तुकारामची जी शिफ्ट होती ना ती पूर्ण शिफ्ट जाते आणि तुकारामची जी ड्युटी आहे ना ती सकाळी लागते. आणि त्याचा एक मित्र होता जो की तुकारामच्या अपोजिट शिफ्टमध्ये काम करायचा, खूप जवळचा मित्र होता आणि त्याची जी ड्युटी आहे ना त्याची ड्युटी संध्याकाळी झाली. आता एक आठवडा मधात गेला. मधात गेल्याच्या नंतर तुकारामला दुसऱ्या आठवडी अचानक एक खबर येते की त्याच्या मित्राचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि तो खूप सिरियस आहे. डॉक्टर म्हणले की त्याचे वाचण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत, जास्तीत जास्त तो आठ दिवस किंवा दहा दिवस वाचू शकतो, यावरही तो वाचू शकत नाही, कारण की त्याच्या अंगामधलं जे पण रक्त आहे ते खूप वाहिलेलं आहे आणि तो आदमरा पडलेला आहे. तो त्याचं शरीरही हलवू शकत नाही, फक्त जो बोलू शकतो तो फक्त तोंडानेच बोलू शकतो. मांसाहारी तोंडानेच बोलतात ना, <laughs> सॉरी मस्करी केली थोडीशी. तो फक्त बोलू शकतो ना आपला हात हलवू शकतो, ना मान हलवू शकतो, ना डोकं हलवू शकतो, काही काहीच शरीराचा कोणताच पार्ट हलवू शकत नाही तो. फक्त तोंड हलवू शकतो तेवढं बोलण्यासाठी, आणि ते पण त्याचं तेवढं स्पष्ट नव्हतं. नॉर्मली बोलणं, एकदम साधारण हळूहळू बोलणं, तेवढंच फक्त त्याचं बोलणं होतं. आता तुकारामला ही गोष्ट कळाल्याच्या नंतर तुकाराम झटपटीने त्याला भेटण्यासाठी दवाखान्यामध्ये गेला. दवाखान्यामध्ये गेल्याच्या नंतर तो तुकारामचा हात आपल्या हातामध्ये घेतो. जसं तुकाराम त्याच्या हातामध्ये आपला हात देतो आणि त्याला बोलतो की मित्रा, कशी आहे तब्येत, बरी आहे का, असं कसं झालं. आता त्याला समोरचा माणूस काय बोलतोय ते सगळं ऐकू येऊ लागलं आणि त्याला बोलायचंय ते सुद्धा कळू लागलं. फक्त त्याला शरीर हलवता येत नव्हतं. जसं की शरीरावरून वारं गेल्याच्या नंतर कसा माणूस असा खुळापळा पडतो, कोणत्याही अवयवामध्ये ताकद राहत नाही, त्याचप्रमाणे तुकारामच्या मित्राचंही तसंच झालं. आता तुकाराम त्याला विचारू लागला की यार, तू कालपर्यंत चांगला होता, आज तू अचानक असा पलंगावर पडला कसा आणि हे काय मॅटर झालं, तू तो चांगली गाडी चालवतोस यार, तुझा ॲक्सिडेंट झाला कसा? तर त्याचा मित्र तुकारामला सांगायला सुरुवात करतो की यार, माझी ना नाईट शिफ्ट होती आणि माझी तब्येत रात्रीला खूपच अशी खालीवरी खालीवरी होऊ लागली, म्हणजे दम घुटल्यासारखा होऊ लागला, काम करावंसं वाटलं नव्हतं. त्यामुळं मी संध्याकाळी बारा एक वाजता सुट्टी काढली आणि घराकडे निघलो. पण ते जे आपल्या रस्त्यावरचं जे धरण आहे ना, सेक्टर नाईन धरण, त्या धरणावर मला एक बाई दिसली. ती बिचारी लिफ्ट मागू लागली. आता मी गाडी थांबवणार नव्हतो, पण मी विचार केला की एकली बाई आहे, सुनसान रस्त्यावर उभी आहे, हिच्यासोबत जर काही झालं, कोण काही केलं तर बिचारीची आत्मा आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळं मी तिथं गाडी थांबवली. मला फक्त तिचे होटच दिसू लागली. पदर खूप मोठा होता आणि मी जास्त पाहण्याचा प्रयत्नही केला नाही त्या बाईला, बरं का. त्या बाईला विचारलं की मॅडम, तुम्ही इथं कशा काय? ती बाई फक्त मला एवढीच म्हणली की प्लीज मला तिथपर्यंत सोडा ना. मी पुन्हा विचारलं, मॅडम तुमच्यासोबत दुसरं कोणी दिसत नाही आहे, तुम्ही एकल्याच कशा काय इथं? पुन्हा ती बाई म्हणली प्लीज हो, मला तिथपर्यंत सोडा ना. मी म्हणलं बाबा इथला काहीतरी प्रॉब्लेम असेल, त्यामुळं मी हिला म्हणलो की ठीक आहे, बसा गाडीवर. ती बाई गाडीवर बसली. गाडीवर बसल्याच्या नंतर मी गाडी चालवली. गाडी चालवता चालवता तिला मी बोलू लागलो. मी काही पण बोलो, ती बाई मला फक्त एकच बोलायची, प्लीज मला तिथपर्यंत सोडा ना. आता ती बाई पूर्ण पांढरी साडी घातलेली होती, हातामध्ये तिच्या एक बॅग होती, मोठमोठ्या बांगड्या होत्या, तिच्या नखांना नखपालीस होती. जसं की असं वाटू लागलं की नवी नवी नवरीच. तिचे जे होठ दिसू लागले ते पूर्णपणे लिपस्टिक लावलेली, एकदम खतरनाकवाली, एखाद्या हिरोईनसारखी. मी तिला कित्येक प्रश्न विचारले, तुम्ही कुठल्या, तुम्ही कुण्या गावच्या, इथं कशा काय, एकल्या काय करताय, तुम्हाला जायचंय कुठं आणि का जायचंय? किती जरी प्रश्न विचारले बाबा, तरी ती बाई मला एकच सांगायची, प्लीज मला तिथपर्यंत सोडा ना.
मला थोडंसं विचित्र विचित्र वाटायला लागलं की मी जे काय बोलतोय ते सगळं काही ही बाई फक्त एकच उत्तर देते, प्लीज मला तिथपर्यंत सोडा ना, प्लीज मला तिथपर्यंत सोडा ना. मी मी घाबरलो. आरशामध्ये मागं बघितलं तर तिच्या डोक्यावरचा पदर खाली पडला होता आणि तिचा चेहरा मला स्पष्ट दिसू लागला आणि तिचा पूर्ण चेहरा क्लीन होता. डोक्यावर केस होते, डोळे नव्हते, भुवाळ्या नव्हत्या, नाक नव्हतं, पूर्ण स्क्रीन क्लीन सॉरी पूर्ण स्किन तिची चोपडी तेल होती, फक्त तिचे होठ होते. आणि यावेळेस तिचे होठ पण खूपच विचित्रपणाने दिसू लागले, असे रुंद रुंद होठ दिसू लागले. माणसाचा चेहऱ्याचं जे तोंड असतं ते इतकं असतं ना, पण तिचा चेहरा, तिचं तोंड पाहिल्याच्या नंतर, तिचे होठ पाहिल्याच्या नंतर असं वाटू लागलं की तिचे जे होठ आहेत ते पूर्ण दोन्ही कानापर्यंतची साईज आहे त्यांची. आणि ती मला बघती असं मला वाटू लागलं, पण तिला डोळेच नव्हते. मी खूप घाबरलो, इतका घाबरलो की मला काही सुधरत नव्हतं. आणि तेवढ्यात ती बाई मला म्हणली की प्लीज मला तिथपर्यंत सोडा ना, आणि हसली. हसल्याच्या नंतर तिचे चारी दोन्ही साईजचे जे दात आहेत ना ते पूर्ण आणि दात दिसले, लाळ टपकू लागली तिच्या दातांनी. आणि मी घाबरलो. आणि बघता बघता ती अचानक माझ्या गाडीवरून गायब झाली. आता मी गाडी जोरात पळवली, पण माझी गाडी माझ्या कंट्रोलच्या बाहेर झाली आणि समोर एक झाड होतं, त्या झाडाला जाऊन माझी गाडी धाडकर धडकली. धडकल्याच्या नंतरही मी कसा बसा उठलो. उठल्याच्या नंतर गाडीवर बसलो. मला वाटलं मला काय जास्त मार लागला नाही. गाडीवर बसल्याच्या नंतर सेल्फ स्टार्ट केला स्टार्ट केला आणि जोरात माझ्या घराकडे पळायला लागलो, धावायला लागलो, गाडी धावायला लागलो, मी पळवायला लागलो. इतकी गाडी पळवत असताना सुद्धा मला असं वाटू लागले की माझी गाडी काहीच पळत नाही आहे, पंधरा ते वीसच्या स्पीडमध्ये पळतीये. आणि अचानक समोर त्या जे धरण आहे त्या धरणाच्या लगेपुढे एक छोटासा कल आहे, त्या कलावर जे मोठा गोटा नाही का, त्या गोट्यावर मला हीच बाई बसलेली दिसली, एकदम क्लिअरली. डोक्यावर पदर वगैरे काही नाही, पदर डोक्यावरच सोडा, खांद्यावर सुद्धा पदर नाही आहे. तिचं ते ब्लाऊज, खाली लोंबकाळलेली साडी आणि ती काहीतरी खात होती. एक असा मासाचा तुकडा खात होती की मला काही कळतच नव्हतं, इतका खतरनाक मासाचा तुकडा खात होती. आणि तिला बघता बघता माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि मी बाईकवरून खाली पडलो. दुसऱ्या दिवशी मला जाग आली तर मी हॉस्पिटलमध्ये होतो आणि डॉक्टरांनी सांगितलं की माझा जो खांदा आहे तो पूर्णपणे त्या खांद्याचा खोबळा उखळून आलेला आहे. हा जो खांदा आहे हा पूर्ण खांदा उखळून आलेला आहे बाहेर. आणि तेव्हा मला कळालं की ती बाई माझा खांदा खात होती. आणि माझा विश्वास कर, हे सगळं सत्य आहे रे भाऊ, सत्य आहे. तुकारामला जेव्हा त्याचा मित्र अशी सांगतो त्यावेळेस तुकाराम त्याच्या मित्राला सांगतो की मला सुद्धा ही बाई पहिल्या आठवड्यामध्ये दिसली होती, पण मी गाडी थांबवली नाही आणि तिथून निघून आलो. असं बोलल्याच्या नंतर तुकाराम त्याला म्हणतो की काळजी घे आणि निवांत आराम कर थोडासा. पण आठ दिवसाच्या नंतर त्याचा मित्र वाचू शकला नाही, तो वारला. आणि तेव्हापासून तुकाराम नाईट शिफ्टला माणसांसोबतच जातो, मित्रांसोबतच जातो, ग्रुपमध्ये जातो आणि सकाळ झाल्याशिवाय वापस येत नाही. तर ही आहे सत्य घटना जी की सेक्टर नाईन या धरणावर घडलेली आहे झारखंडमध्ये. मंडळी, स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी जर एखादी रिअल इन्सिडेंट असेल ना तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर तुमचा इन्सिडेंट शेअर करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर इथं कोपऱ्यामध्ये दिलेला आहे आणि जर ईमेल I डीवर करायचा असेल तर या कोपऱ्यामध्ये ईमेल I डीसुद्धा दिलेली आहे. ज्यावर तुम्हाला सोपं वाटेल त्यावर तुम्ही मला तुमची स्टोरी शेअर करू शकता. मी पूर्ण प्रयत्न करेल की ती स्टोरी माझ्या माध्यमातून आपल्या या चॅनलवर तुमच्यासमोर सादर करू शकेल. चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.